दशांश अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी. Addition and subtraction of decimal numbers. 12.6 अधिक 4.8चे उत्तर काय येईल? चला, योग्य पर्याय निवडण्यासाठी हे उदाहरण सोडवूया. आपल्याला पूर्ण संख्यांची बेरीज करता येते, मग दशांश संख्यांची बेरीजही तशीच असते का? चला पाहूया. प्रथम पूर्ण संख्यांची बेरीज करून पाहू. आपलं उत्तर आलं 174. आता दशांशाची बेरीज करून पाहू. संख्या लिहिताना लक्षात असू द्या की दशांश चिन्ह नेहमी एका रेषेत येतील. आता यांची बेरीज अगदी पूर्ण संख्यांप्रमाणेच होईल. उत्तरातही दशांश चिन्ह सरळ रेषेत ठेवू. मग आपलं उत्तर आलं 17.4. आता दिलेल्या उदाहरणात दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय होईल बी. आता वजाबाकीकडे जाऊया. 12.6 मधून 4.8 वजा करायचे आहेत. या प्रश्नाचे योग्य उत्तर निवडण्यासाठी हे उदाहरण सोडवूया. इथे सुद्धा आधी आपण पूर्ण संख्यांची वजाबाकी करून पाहू. वजाबाकीचे उत्तर आले 78. आता 12.6 मधून 4.8 वजा करायचे आहेत. बेरीज करा किंवा वजाबाकी, दशांश चिन्ह नेहमी एका ओळीतच ठेवतात. आता पूर्ण संख्यांसारखीच याची वजाबाकी करूया. उत्तरातही दशांश चिन्ह सरळ रेषेतच ठेवूयात. मग आपलं उत्तर आलं 7.8. म्हणजेच दिलेल्या पर्यायांपैकी बरोबर पर्याय कोणता असेल? बरोबर, पर्याय ए. आता व्हिडिओ थांबवा आणि दिलेली उदाहरणं सोडवा.